नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला विचारणार आहे एक महत्त्वाचा आणि साधा प्रश्न. तुम्ही रोज आनंदी राहण्याचे किती उपाय करतात? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आनंदी राहण्याचे 5 सोपे मार्ग, जे तुम्ही तुमच्या रोजच्या आयुष्यात लागू करू शकता. चला तर सुरू करूया. पहिलं, धन्यवाद देण्याची सवय लावा. आनंदी राहण्यासाठी सर्वात आधी तुमचं आभार व्यक्त करणं. रोज काही मिनटं दिले तरी तुम्ही धन्यवाद म्हणून तुमच्या जीवनात सकारात्मकता आणू शकता. तुमच्या आसपासच्या लोकांना आणि सृष्टीला धन्यवाद देणं तुमच्या मनात आनंद निर्माण करतं. दुसरं, सकारात्मक विचारांचा अभ्यास करा. आपलं मन कसं आहे हेच आपलं जीवन असतं. जर तुम्ही सकारात्मक विचार करत राहिले तर तुमच्या आयुष्यात सकारात्मकतेचं एक वेगळंच वातावरण तयार होईल. रोज काही सकारात्मक विचार किंवा संदेश वाचा किंवा ऐका, ज्यामुळे तुमचं मन ताजं आणि आनंदी राहील. तिसरं, शरीर आणि मनाला विश्रांती देणं. आनंदी राहण्यासाठी शरीर आणि मन दोन्हीला आराम देणं तेवढंच महत्त्वाचं आहे. नियमित व्यायाम, योग किंवा ध्यान केल्याने तुम्ही ताजेतवाने राहू शकता. जास्त विचारांमध्ये न अडकता शारीरिक आणि मानसिक विश्रांती घेणं तुमचे जीवन आनंदाने भरून टाकतं. चौथं, वेळेचा आदर करा आणि एकट्याचा वेळ घालवा. कधीकधी आपल्या दैनंदिन धावपळीमुळे आपण विसरून जातो, आपल्याला फक्त स्वतःसाठी थोडा वेळ द्यायला हवा. काही वेळ एकटे बसून शांतता अनुभवणं, तुमच्या आवडत्या गोष्टी करणं किंवा प्रिय व्यक्तीसोबत वेळ घालवणं तुमचं मन शांत करतं आणि तुम्हाला आनंदी बनवतं. पाचवं, लहान गोष्टींचा आनंद घ्या. आणि शेवटी, तुमचं जीवन आनंदाने भरायचं असेल तर लहान गोष्टीमध्येही आनंद शोधा. जसं की तुमच्या आवडत्या पुस्तकाचं पान उलटताना, पावसात चालताना, चहा पिताना, स्वतःसोबत एकांतात वेळ घालवताना, परिवारासोबत छोटासा आनंद. तर मित्रांनो, हे होते आनंदी राहण्याचे 5 सोपे मार्ग. हे उपाय तुमच्या दैनंदिन आयुष्यात लागू करा आणि सकारात्मकतेने भरलेल्या दिवसाचा अनुभव घ्या. याचं कारण आनंद तुमच्या आत आहे, तुम्ही त्याला कसं बाहेर आणता हेच महत्त्वाचं आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.